स्वागत. दुपारचे 12 वाजलेत आणि एक महत्त्वाची बातमी आहे. अनलॉक सुरू झालंय पुन्हा एकदा. काही काही नियम मोठ्या प्रमाणात शिथिल करण्यात आले आहेत आणि हे नियम शिथिल झाल्यानंतर पहिल्याच काही तासांमध्ये मुंबईच्या रस्त्यांवर जबरदस्त वाहतूक कोंडी पाहायला मिळालं. खाजगी वाहनं मोठ्या प्रमाणात मुंबईच्या रस्त्यावर उतरल्याचं दिसलं आणि काशीमिरा इथे दहिसर टोल नाक्याच्या परिसरात खूप मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. आपण ही पुलाच्या वरतून आणि खालतून दोन्ही दृश्य पाहतो आहोत. खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी, वाहनांच्या लांबच लांब रांगा. खरं तर मुख्यमंत्र्यांनी हळूहळू अनलॉक पुन्हा एकदा सुरू करताना नियमांमध्ये काही गोष्टींची शिथिलता करतो आहोत असं सांगतानाच जनतेला आवाहन केलं होतं, अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडण्याचं, स्वतःची काळजी घेण्याचं. पण या आवाहनाकडे जनतेनं काहीसं दुर्लक्ष केल्याचं दिसतंय. प्रचंड मोठ्या संख्येनं लोक बाहेर पडले. स्वाती लोखंडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. स्वाती.
मिलिंद, खरं तर या ट्रॅफिक जामला काल मुख्यमंत्र्यांनी केलेल्या वक्तव्याची पार्श्वभूमी आहे. मुख्यमंत्री काल जेव्हा आकुर्ली स्टेशनवर एक मेट्रो ट्रायल रनच्या हिरवा झेंडा दाखवायला आले होते आणि त्यावेळेला त्यांनी जे ट्रॅफिक जाम बघितलं त्यानंतर त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की रस्त्यांवरचे ट्रॅफिक जाम बघून मला असं वाटतंय की मी कदाचित असं तर नाही बोललो ना की सगळं खुलं झालंय. मी एक दोनदा लोकांशी पण बोललो की मी असं तर नाही बोललो ना, इतकं ट्रॅफिक जाम बघितलं, असं मुख्यमंत्र्यांनी काल वक्तव्य केलं होतं. आणि त्यानंतर आज म्हणजे जिथे मुंबई सारख्या शहरामध्ये थोडी नियमांमध्ये शिथिलता आली आहे दुकानं उघडण्यात वगैरे किंवा राज्यभरामध्ये, तर त्या पार्श्वभूमीवर आज पोलिसांनी एकूणच तपासणी पण तितक्या मोठ्या प्रमाणावर केलेली आहे. कारण लोकांच्या मध्ये गैरसमज निर्माण होऊ नये की हा पूर्णपणे अनलॉक आहे. खरं तर ब्रेक the chain या नियमाअंतर्गत हळूहळू सगळं ओपन केलं जातं. एकूणच बाधितांची संख्या पाहता किंवा या 15 दिवसानंतर होणारी हे पाहता, पण लोकांना याबाबत खूपच गोंधळ आहे, त्यामुळे लोक तर बाहेर पडलेत, पण पोलीस मात्र अशा सगळ्या लोकांना परत पाठवत आहेत की ज्यांना मुभा नाहीये. आणि म्हणूनच आपल्याला बघायला मिळते की दहिसर व्यतिरिक्त इतर मुंबईतले जे एंट्री पॉईंट्स आहेत तिथे पण काहीशी अशीच परिस्थिती आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी जे म्हटलं होतं की अनलॉक नसताना, अनलॉक म्हणजे लॉकडाऊन असताना पण इतक्या मोठ्या प्रमाणावर लोक बाहेर पडलेत आणि सातत्यानं मागच्या आठवडाभर वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर खूप मोठ्या प्रमाणात जाम बघायला मिळतो. मग त्याच्यावर मेट्रोचं पण काम हे त्याला एक कारणीभूत आहे, पण खूप जास्त जाम बघायला मिळतो आणि कधी कधी असा संभ्रम वाटतो की खरंच अनलॉक झालंय का पूर्णपणे. आणि म्हणून आज जे काही ट्रॅफिक जाम बघायला मिळते किंवा वाहतूक कोंडी बघायला मिळते याच्या मागे आणि ही या पार्श्वभूमीवर या सगळ्या याच्यावर पार्श्वभूमी आहे ती मुख्यमंत्र्यांनी काल केलेल्या वक्तव्याची आणि त्यानंतर पोलिसांनी घेतलेल्या कडक उपाययोजनांची. मिलिंद.
बर स्वाती, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी प्रामुख्यानं.